संजयनगरमध्ये एसटीच्या धडकेत विद्यार्थिनी गंभीर जखमी, बाजारातून घातली एसटी, मुलीला नेले फरफटत. संजयनगर येथील बुधवारच्या आठवडी बाजारामधून निघालेल्या एसटीने पाचवीच्या विद्यार्थिनीला धडक देत फरफटत नेले. त्यात तिच्या उजव्या हाताला गंभीर जा इजा झाली असून तिला शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिद्धी मच्छिंद्र माने असे तिचे नाव आहे. आज सायंकाळी सहाच्या सुमारास हा अपघात झाला. दरम्यान भागातील संतप्त नागरिकांनी एस टी पोलीस ठाण्यात नेऊन हजर केली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की माधवनगर येथील रेल्वे उड्डाणपूल पाडल्यामुळे संजयनगर मार्गे पर्यायी वाहतूक वळवण्यात आली आहे. संजयनगर येथील आठवडी बाजार असल्यामुळे एकेरी मार्ग सुरू आहे. एस टी बसेससह अवजड वाहने जाण्यासाठी स्वतंत्र मार्ग आहे, तरी SANGLI ते विटा एस टी ही चालकाने एकेरी मार्गात घुसवले. सायंकाळी सहाच्या सुमारास शाळेतून घराकडे सायकलवरून निघालेल्या सिद्धी माने हिला धडक दिली. धडकेनंतर एस टी तिला फरफटत घेऊन गेली. त्यामुळे तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर घटनास्थळी गम गर्दी जमली होती. अपघातातील एस टी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. संजयनगर येथील आठवडा बाजारात असे छोटे मोठे अपघात नित्याचे झाले आहेत. एखाद्याचा जीव गेल्यावर ही निर्लज्ज यंत्रणा जागी होणार का? एकही वाहतूक पोलीस त्या भागात नाही. वाहतूक नियमाना नियमासाठी निदान बाजार दिवशी तरी पोलीस नेमावा अशी मागणी भागातील नागरिक करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.